AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. आलापल्ली येथील पटेल वार्डातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने येथील नागरिकांना त्या रस्त्यावर ये जा करण्यास खूप अडचण होत होती. म्हणून पटेल वार्डातील आदिवासी समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तींनी आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आत्राम यांच्या निवासस्थानी भेट देऊन सदर रस्त्याची दुरुस्ती करून देण्याची विनंती केली असता माजी आमदार दिपकदादा आत्राम यांनी स्वखर्चाने स्वतः उपस्थित राहून वार्डातील नागरिकांच्या श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्त्याची दुरुस्ती करून दिले. पटेल वार्डातील मुख्य रस्त्याची दुरुस्ती झाल्याने तेथील नागरिकांनी माजी आमदार दीपक आत्राम यांचे आभार मानले. सदर रस्त्याचे दुरुस्तीच्या वेळी आदिवासी समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती प्रभाकर आत्राम, सुरेश उरेत, नामदेव मडावी, हनुमंतू कोरेत, आकाश उरेत, ऋतिक आत्राम, माजी सरपंच विजय कुसनाके, वंदना मडावी यांच्यासह वार्डातील नागरिक उपस्थित होते.